मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की स्लोप म्हणजे काय आहे किंवा इन्क्लिनेशन म्हणजे काय आहे, पॉझिटिव्ह डायरेक्शन, निगेटिव्ह डायरेक्शन, ते आपण सगळं बघितलं. ठीक आहे, थोडे एक्झाम्पल्स पण घेतले. आता अजून थोडे एक्झाम्पल आणि थोडी थिअरी बाकी आहे आपली, हा, तेवढी करून घेऊ आपण. बघा पुढचं एक्झाम्पल, मागच्या व्हिडिओमध्ये तीन एक्झाम्पल झाले होते, बरोबर ना? आता फोर्थ एक्झाम्पल घ्या. नोटबुकमध्ये सगळ्यांनी लिहायचं आहे बघा, लक्षात ठेवा. असं नाही की हे ऑनलाईन आहे म्हणून मग नुसतं ऐकायचं आरामशीर, तसं करायचं नाही. हं. एकदम सिरियसली, ऑनलाईन जरी असेल तरी ऑफलाईन सारखाच अभ्यास करायचा. अभ्यास करताना बिलकुल एकदम पूर्णपणे सिरियसलीच करायचे तुम्हाला. फोर्थ एक्झाम्पल घ्या. If slope of the line is root three one by root three, then inclination is. बघा आता त्यांनी काय दिलेलं आहे की स्लोप ऑफ the line जे आहे ना ते वन बाय रूट थ्री आहे, तर इन्क्लिनेशन म्हणजे थिटाच काढायचा आहे आपल्याला. इन्क्लिनेशन म्हणजे आता आपण दुसरा वाला फॉर्म्युला नाही यूज करू शकत का? दुसऱ्यामध्ये काय होतं, X one Y one X two Y two होते. इथे त्याचा काही संबंधच नाही, त्यांनी काही विचारलेलंच नाही, आपल्याला थिटाच विचारलेला आहे. हा स्लोप दिलेला आहे, मग स्लोपचा फॉर्म्युला जर इन्क्लिनेशनच्या रिगार्डिंग स्लोपचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, so tan theta is one by root three. मग थिटा काढायचा आपल्याला. थिटा तुम्ही कसा काढणार? तर आता सांगा, इकडे टॅन आहे ना, इकडे पण टॅनच पाहिजे आपल्याला. मग वन बाय रूट थ्री he value टॅनच्या किती डिग्रीची आहे? तर tan thirty one by root three. So tan thirty. आता बघा इक्वेट करायची तुम्हाला, इकडे पण टॅन आहे, इकडे पण टॅन आहे, मध्ये is equal to आहे, दोघांचे कोइफिशियंट्स पण वन वन आहे. मग अशा वेळेस ना तुम्ही कम्पेअर करायचं बाय कम्पेअरिंग. तर बरेच मुलं काय करतात ना की हे इथे ना असं कट करून टाकतात, टॅन टॅन कट आणि थिटा is thirty degree, पण हे पूर्णपणे रॉंग आहे. हं. असा टॅन आणि टॅन कट होऊ शकत नाही. आपण कम्पेअर करतो म्हणजे इक्वेट करतो. इकडे पण टॅन आहे, इकडे पण टॅन आहे, दोघांचे कोइफिशियंट्स पण वन आहे, म्हणजे ऑब्व्हियसली थिटा किती असला पाहिजे? Theta is thirty degree. So inclination is thirty degree. झालं क्लिअर इथपर्यंत? आता बघा पुढचा, जे जे तुम्हाला काही डाऊट्स वाटत असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारत चला. डाऊट हा आपला डाऊट राहिला नाही पाहिजे अजिबात, हा. तो क्लिअरच झाला पाहिजे. आपण डाऊट घेऊन पुढे चालायचं नाहीये. पुढचं दोन महत्त्वाचे पॉइंट, ज्यावेळेस दोन लाईन्स ना पॅरलल असतात ना, बघा या दोन पॅरलल लाईन्स, तेव्हा त्यांचे स्लोप्स इक्वल असतात. म्हणजे हा याचा स्लोप आपण एम वन कन्सिडर करू आणि याचा एम टू कन्सिडर करू, तेव्हा M one is equals to M two. हे कधी? ज्या वेळेला हा पण पॉइंट नवीन आहे, टेन्थला हा बहुतेक नसेल तुम्हाला. तर आता बघा, जर दोन लाईन्स पॅरलल असतील तर त्या दोन्ही लाईन्सचे स्लोप्स कसे असतात? Equal. That means M one is equals to M two. कळलं? ही एक फर्स्ट केस झाली. सेकंड केस बघा, जर दोन लाईन्स परपेंडिक्युलर असतील, या फॉर्म मध्ये दोन लाईन असतील, या लाईनचा स्लोप आपण एम वन घेतोय, याचा स्लोप एम टू घेतोय. जर दोन लाईन्स परपेंडिक्युलर असतील तर M one into M two is minus one. म्हणजे काय? दोन्ही स्लोपचा प्रॉडक्ट किती असतो? Minus one. कळलंय सगळ्यांना? बघा परत एकदा कंडिशन्स बघा. जर दोन लाईन्स पॅरलल असतील तर त्यांचा स्लोप कसा असतो? M one is equals to M two. दोन्ही लाईन्सचा स्लोप हा इक्वल असतो. आणि जर दोन लाईन्स परपेंडिक्युलर असतील तर स्लोपचा प्रॉडक्ट किती असतो? Minus one. खूप महत्वाची कन्सेप्ट ही ही तुम्हाला कायम लागणार आहे. आलं क्लिअर? लक्षात आलं? मग जर तुम्हाला एका लाईनचं समजा असं सांगितलं की दोन लाईन्स पॅरलल आहे, एकाचा स्लोप वन आहे तर दुसऱ्याचा स्लोप पण वनच येईल. आणि इथे जर तुम्हाला एकाचा स्लोप समजा परपेंडिक्युलर असेल, एम वन टू असेल तर एम टू किती येईल सांगा? याच्या negative reciprocal minus one upon two. हे आलं कसं बघा, M one into M two is minus one, एकाचा स्लोप टू आहे, M two is minus one, म्हणजे ऑब्व्हियसली एम टू किती? Minus one by two. तर आपण ना हे आता सगळे स्टेप जेव्हा तुम्ही एमसीक्यू कराल ना त्यावेळेला हे सगळं लिहायचं नाही प्रॉडक्ट मध्ये. पॅरलल मध्ये तर सेमच आहे स्लोप, म्हणजे काही वेगळं लगेच बघूनच तुम्हाला सांगता येईल. पण ज्या वेळेला दोन लाईन्स परपेंडिक्युलर असतात ना तेव्हा ह्या स्टेप्स लिहिण्याची काही गरज नाही, उगीच लिहिण्यात वेळ घालवायचा नाही. तर कसं, याचा टू असेल तर याचा निगेटिव्ह आणि त्याच्या रेसिप्रोकल, म्हणजे याचा टू म्हणजे याचा किती मायनस आणि याच्या उलट. ठीक आहे. आता बघा परपेंडिक्युलर मध्येच समजा एक घेऊ आपण, एम वन आहे मायनस थ्री, तर एम टू किती येईल सांगा? निगेटिव्ह आणि याच्या reciprocal one upon minus three म्हणजे किती आला? One by three. समजलंय सगळ्यांना? आता परत बघा, एम वन is five, तर एम टू किती येईल? निगेटिव्ह आणि याच्या रेसिप्रोकल वन अपॉन फाय. समजलं? खूप सोपं आहे हे, तुम्ही बघितलं तर. बरं, याची आता मी एक पीडीएफ तुम्हाला टाकेल, याच्यात भरपूर एक्झाम्पल्स आहे प्रॅक्टिसला, निदान दहा तरी त्याच्यात ते सॉल्व्ह करा. दहा क्वेश्चन्स मी टाकेल, तर दहा तर आपल्याला करायचेच आहे आत्ता फाउंडेशनसाठी. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला याची पीडीएफ टाकेल. क्लिअर आहे सगळ्यांना? तर ती सॉल्व्ह करा. सॉल्व्ह केल्यानंतर मला व्हॉट्सअपला टाकली तरी चालेल किंवा मेल I D पण मी मेन्शन करेल, नंबरही देईल, त्याच्यावर टाकली तरी चालेल. म्हणजे तुमचा हात बसला पाहिजे या गोष्टींमध्ये, आत्ताच तुमच्याला हाताला एकदम सवय व्हायला पाहिजे, प्रॅक्टिस झाली पाहिजे. मॅथ्स सब्जेक्ट कसा आहे की नुसतं बघून एकदा शिकून होत नाही, सतत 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 तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आहे आपला सर्कल.